गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस असतो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते आपल्याला वर्षभर कामात येतात. आपल्याला घरामध्ये सुख, समृद्धी, आयुष्य, आरोग्य सगळं काही मिळतं. आपले जे कामं अडकलेले असतात ते पूर्ण होण्यास मदत होते. तर असे काही जे उपाय आहेत ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. या दिवशी उपाय केल्याने आपल्याला वर्षभर कशाचीच कमी पडत नाही. तर पहिला उपाय असा आहे, सकाळी जेव्हा तुम्ही उठणार त्यावेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा कडुलिंबाची पानं हे आपल्याला टाकाय टाकून आंघोळ करायची आहे. हळद हे गुरुबळ स्ट्रॉंग करतं आणि लिंबाची पानं ही आपल्या शरीरामधली न नकारात्मकता बाहेर काढण्याचं काम करतं. म्हणून ह्या दोन वस्तू आपण टाकून जर आंघोळ केली तर आपलं आरोग्य उत्तम राहतं आणि आपल्या शरीरामधली निगेटिव्हिटी बाहेर जाते. म्हणून या दिवशी आपल्याला हे दोन वस्तू टाकून आंघोळ करताना आपल्याला गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलम सन्निधिं कुरु हर हर गंगे भागीरथी हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती हळदीचं लेपन मग घरातल्या स्त्रीने करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्धम प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देव्ये नमः हा मंत्र म्हणून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून घरातल्या स्त्रीने हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करायचं. त्यानंतर आपल्याला चैत्रांगणची जी रांगोळी रेडीमेड असते, जे स्टिकर असतं त्याच्यावरती आपल्याला ती रांगोळी टाकून आपली चैत्रांगण रांगोळी त्या दिवसापासून काढायची असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी या उपायाने येत असते. तिसरी गोष्ट अशी की जे आपण गुढीपाडव्याला कडुलिंबाची पानं जी वापरलेली असतात तर ती पानं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायची. त्यातली काही आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जी गुढी उतरवलेली असते ते उतरवलेल्या गुढीवरची गुढीवरचे ते लिंबाचे पानं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे असतात आणि थोडेसे पानं आपल्याला आपल्या जिथे धान्यांचं आपण साठवण केलेली असते त्या धान्यांमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं असतं. याने आपल्या धान्यालाही कीड लागत नाही आणि वर्षभर आपल्यावरती अन्नपूर्णा मातेची कृपा राहते. म्हणून आपल्याला हा उपाय जरूर करायचा आहे. सोबतच आपल्याला आपण जेव्हा चहा घेतो तर चहामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. दालचिनी ही लक्ष्मी मातेला अतिप्रिय असते, म्हणून आपल्याला त्या दिवशी दालचिनीचा चहा प्यायचा आहे. आपल्या सगळ्यांचं आरोग्य त्या उत्तम राहतं, म्हणून आपल्याला दालचिनी ही आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप चांगली असते, म्हणून दालचिनीचा चहा आपण सगळ्यांनी प्यायचा असतो आणि आपलं माइंड याने फ्रेश होत राहतं. म्हणून दिव आपल्याला मराठी नववर्षाची सुरुवात या गोष्टींनी केल्याने आपल्याला वर्षभर आपलं आनंदित मन राहतं, उत्साही राहतो आपण, आपल्याला वेगवेगळे मार्ग सुचण्यास मदत होते. म्हणून आपण हे उपाय जरूर करा. उपाय करताना मनामध्ये कुठलीही शंका नसावी. कर्म करा, कष्ट चांगले कष्ट करा भरपूर, कर्म चांगले करा आणि याला जोड म्हणून जर तुम्ही हे उपाय करणार तर तुम्हाला भगवंताची साथ नक्कीच मिळेल. आप माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.